कृष्णराव भेगडे यांचे आशीर्वाद घेऊन बारणे यांचा तळेगाव प्रचार, खासदार बारणे यांनी घेतल्या मान्यवरांच्या गाठीभेटी. पुणे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार कृष्णराव भेगडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी तळेगाव दाभाडे शहरातील काही मान्यवरांची भेट घेऊन त्यांना सहकार्याचे आवाहन केले. खासदार बारणे यांच्या तळेगाव दाभाडे दौऱ्यात त्यांच्या समवेत माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश भेगडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, माजी तालुका अध्यक्ष बबनराव भेगडे, भाजपाचे प्रचार प्रमुख रवींद्र भेगडे, भाजपाचे शहर अध्यक्ष अशोक दाभाडे, माजी नगर अध्यक्ष चित्रा जगनाडे, प्रशांत ढोरे, गुलाबराव म्हाळसकर, संतोष भेगडे, अरुण माने, नवनाथ हारपुडे, सुनील मोरे आदी पदाधिकारी होते. तळेगाव दाभाडे येथील मारुती आणि शनी मंदिरात जाऊन बारणे यांनी दर्शन घेतले. कडोलकर कॉलनी येथील गुज्जर क्षत्रिय समाज मंदिर ट्रस्टच्या राम मंदिरास त्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी बिजेंद्र किल्लावाला आणि सहकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. श्रीराम जनमानस मंडळीच्या हनुमान जयंती उत्सवातही खासदार बारणे यांनी हजेरी लावली. मुख्य संयोजक राजेश शर्मा, राजू बारसकर, परमेश्वर ठाकूर यांनी त्यांचा सत्कार करून निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Talegaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.